सोलापूर डिजिटल पत्रकार संघाची बैठक गुरुवारी सकाळी मुख्य कार्यालय रंगभवन येथे संपन्न झाली. लोकशाही पद्धतीने डिजिटल पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्रसाद जगताप यांची निवड झाली. लोकप्रधान न्यूज चॅनलचे कर्तव्यदक्ष पत्रकार अर्जुन चव्हाण यांची सचिवपदी निवड झाली. सोलापूर डिजिटल पत्रकार संघाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जमीर शेख, यशवंत पवार, अक्षय बबलाद, इरफान शेख, सैफन शेख, उजेर इनामदार, इरफान पटेल, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दिलीप जगताप हे उपस्थित होते. लोकप्रधानचे प्रतिनिधी अल्ताफ शेख यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. जनशक्ती न्यूजचे सर्वेसर्वा इलायस सिद्दीकी यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली. डिजिटल पत्रकार संघाच्या वतीनं मुख्य कार्यालय रंगभवन येथे अल्पदरात पत्रकार परिषद घेतल्या जाणार असल्याची माहिती यशवंत पवार, जमीर शेख यांनी दिली. डिजिटल माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांना योग्य प्लॅटफॉर्म मिळावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून डिजिटल पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली आहे. नव्या कार्यकारिणीची मुदत एक वर्षाची असेल आणि एका वर्षानंतर पुन्हा एकदा नवीन कार्यकारिणी लोकशाही पद्धतीने निवड केली जाईल. डिजिटल पत्रकार संघाच्या सदस्यांना मोफत अपघाती विम्याचे सुरक्षा कवच देण्यात आले आहे. डिजिटल माध्यमातून यूट्यूब, वेबसाईट आणि ब्लॉगच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडणाऱ्या पत्रकारांवरच अन्याय होत आहे. त्यामुळे मजबूत संघटना स्थापन करण्यात आली आहे. बैठकीला श्रीनिवास बोगा, सद्दाम शेख, अशफाक शेख, शब्बीर मणियार, इरफान मंगलगिरी, कुणाल धोत्रे, राजेश वडीशेरला, जहूर सय्यद, नबीलाल शेख, मोहसिन बागवान, गफूर सौदागर, अकबर बागवान, अजमेर शेख, सिद्धलिंग नवले, वैभव जावळे, योगीनाथ स्वामी, अफजल शेख, नानासाहेब ननवरे, वाहिद शेख, इरफान शेख, सोहेल शहानूरकर आदी पत्रकार आणि उपसंपादक आणि संपादक बैठकीला उपस्थित होते.
सोलापूर डिजिटल पत्रकार संघ या संघाची दुसरी बैठक यशस्वीरित्या पार पडली. या बैठकीमध्ये आज सोलापूर शहरात डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या सोलापूर शहर अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव त्याचबरोबर विविध पदाची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे. आज या ठिकाणी सर्वानुमते डिजिटल पत्रकार संघटनेच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी प्रसाद जगताप यांची, तर सोलापूर कार्याध्यक्षपदी इलियास सिद्दीकी, सोलापूर सचिवपदी अर्जुन चव्हाण, सोलापूर उपाध्यक्षपदी अल्ताफ शेख, त्याचबरोबर डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या कायदेशीर सल्लागारपदी दिलीप जगताप यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे. एकंदरीत आपण बघताय की सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये पत्रकार पत्रकारांवर होणारे हल्ले, पत्रकारावर दाखल होणारे खोटे गुन्हे, त्याचबरोबर पत्रकारांना दुय्यम दर्जाची मिळणारी वागणूक या संदर्भात या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये आम्ही सोलापूर डिजिटल पत्रकार संघटनेची या ठिकाणी स्थापना केली आहे. मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो की सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम पत्रकार जे डिजिटल मीडियामध्ये विविध वेब पोर्टल असतील, युट्यूब अस-, युट्यूब असतील, दैनिक असतील, साप्ताहिक असतील, याच्या माध्यमातून काम करतायत, त्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये या संघटनेत सहभागी व्हावे. त्याचबरोबर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम नागरिकांना मी या माध्यमातून आवाहन करतो.